सिंधुदुर्गातल्या पाच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कर्ली नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
Sindhudurga जिल्ह्यात आज सकाळपासून असा मुसळधार पाऊस पडतोय. मी आहे मुंबई गोवा महामार्गावर हुमरमळा येथे आहे. मी काही तुम्हाला जी दृश्य दाखवणार आहे माझ्या पाठीमागची ही जी दृश्य आहेत ती मुंबई गोवा महामार्गावरची आहेत. मुसळधार असा मात्र हा पाऊस पडतोय. प्रशासनाने मात्र दोन दिवस पुढचे जे दोन दिवस आहे तो ऑरेंज अलर्ट दिलेला पाहायला मिळतोय. नदी नाले आहेत ते कुठेतरी तुडुंब भरलेले पाहायला मिळत आहेत. दोन दिवसापूर्वी मात्र असाच पाऊस धो धो मुसळधार पडत होता, त्याचं मात्र जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालेलं पाहायला मिळत होतं. आता ही जी क्षण दृश्य आहे ती मी तुम्हाला दाखवतोय. ही जी दृश्य आहे ती मुंबई गोवा महामार्गावरची आहेत. मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना पाहायला मिळतोय. खरं सांगायचं झालं तर एकंदरीत दोन दिवस पुढचे जे आहेत ते मात्र ऑरेंज अलर्ट प्रशासनाने दिलेला पाहायला मिळतोय आपल्याला. मात्र असाच जर पाऊस सुरू राहिला तर जनजीवन मात्र विस्कळीत होईल. Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.